नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra GBSNews. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मोटरसायकल चोरी करणारा सराईत गुन्हेगाराकडून 3,67,000 रुपये किमतीच्या वेगवेगळ्या कंपनीच्या 15 मोटरसायकली जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणणे याबाबत माननीय श्री अजयकुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना, माननीय श्री आयुष नोपानी, अप्पर पोलीस अधीक्षक जालना यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव आणि पथकास सूचना दिल्या होत्या. त्यावरून पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 10/6/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा येथील पथक मोटरसायकलवर चोरी करणारे गुन्हेगारांबाबत माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदार आणि तांत्रिक विश्लेषण आधारे माहिती मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी नामे कृष्णा जालिंदर सोमवारी, राहणार धनगर गल्ली, घनसावंगी हा मोटरसायकल चोरी करत असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली आणि त्यावरून सदर पथकाने कृष्णा जालिंदर सोमवारी, राहणार धनगर गल्ली, घनसावंगी याचा शोध घेऊन त्यास दिनांक 10/6/2025 रोजी घनसावंगी येथून ताब्यात घेतले. त्यास गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी जालना शहरातून विविध भागातून मंठा येथील आठवडी बाजार, मंठा गावातून अंबड आठवडी बाजार, मसोदरी मंदिर परिसर, घाटी दवाखाना आणि MID परिसर, छत्रपती संभाजीनगर, नाथ मंदिर पैठण अशा ठिकाणाहून मोटारसायकल चोरी केल्याचं सांगितलं आहे. सदर आरोपीकडून खालीलप्रमाणे जालना जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर शहर आणि ग्रामीण येथे दाखल असलेले मोटरसायकलचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात तक्रार दाखल असून पोलीस ठाण्याचे नाव कदीम जालना, चंदनझिरा, सदर बाजार, अंबडमध्ये 2, मंठा मानता, बेगमपुरा, छत्रपती संभाजीनगर, MIDC CIDCO आणि पैठण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. मोटरसायकल चोरीवरून असा एकूण 3,67,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. आरोपीस पुढील तपासाच्या कामी पोलीस ठाणे कदीम जालना यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कारवाई ही माननीय श्री अजय कुमार बन्सल, भारतीय पोलीस सेवा, पोलीस अधीक्षक जालना, माननीय श्री आयुष नोपानी, भारतीय पोलीस सेवा, अप्पर पोलीस अधीक्षक जालना यांच्या मार्गदर्शनाखाली श्री पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानीय गुन्हे शाखा जालना, श्री योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, श्री राजेंद्र वाघ, पोलीस उपनिरीक्षक ASI Ramprasad Paware, police हवालदार प्रभाकर वाघ, लक्ष्मीकांत आडेप, गोपाल गोशिक, प्रशांत लोखंडे, संदीप चिंचोले, जगदीश बावणे, कैलास खारडे, विजय डिक्कर, रुस्तुम जैवाळ, सागर बाविस्कर, संभाजी तनपुरे, देवीदास भोजने, सतीश असरीवास, अक्रूर धांडगे, कैलास चेके, धीरज भोसले, भागवत खरात, योगेश सहाने, सोपान क्षीरसागर, रमेश काळे, किशोर पुंगळे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली आहे. त्यांचा आढावा घेतला आहे संपादक गणेश सातपुते यांनी.